मला तर सगळ्यात महत्वाची आठवण म्हणजे मुंबई मधलं कोयनूर क्लासेस जे आहेत आहेतस मध्ये मनोहर जोशी यांनी असताना सुरुवात केली दादरला पहिल्यांदा के त्यांनी सुरुवात केली आणि त्यातून असणारा अनेक विद्यार्थ्यांना बेनिफिट झाला अशी असणारी परिस्थिती आहे त्यांचं शिक्षक म्हणून हे जे कार्य आहे फार मोठं आहे नंतर महापौर झाले मुख्यमंत्री झाले स्पीकर झाले अनेक गोष्टी त्यांनी ह्या पदावरती राहताना कुशलतेने हँडल केलं असं म्हणेन त्याच्यामध्ये आणि स्वतःचं असणारं एक बाळासाहेब ठाकरे हे मोठं नाव असतानाही त्यांच्या बरोबरीने असणारं मनोहर जोशी यांचं नाव जे घेतलं जात होतं त्यातून त्यांचं असणारं कर्तृत्व आहे आणि त्यांची कुशलता जी आहे ती येते आज ते आपल्यामध्ये नाही आहेत निघून गेलेत त्यांना माझ्या वतीने कुटुंबाच्या वतीने पक्षाच्या वतीने आदरांजली अर्पण करतो